माझ्या लेकरा, कसा आहेस तू? मी त्याच्याच भेटीला येतो जो मला मनापासून हाक देतो. मी तुला आज खूप महत्वाची बाब सांगणार आहे, ती पूर्ण ऐक बाळा. आणि तुझ्या तोंडात जर सहज बोलताना देखील शिवी येत असेल तर मी काय सांगतो ते ऐक. आजच्या काळात अनेक लोकांच्या तोंडातून सतत शिव्या, कठोर शब्द आणि अपमानास्पद भाषा बाहेर पडताना दिसते. हे शब्द ऐकताना समोरच्याचं मन दुखावतं, नात्यांमध्ये कटुता निर्माण होते आणि समाजात अस्वस्थता वाढते. पण भक्तांनो, यामागे फक्त वाईट स्वभाव नसतो, तर त्या माणसाच्या मनातील वेदना, असंतोष आणि अशांतता दडलेली असते. ज्याचं मन शांत आहे, समाधानी आहे, तो कधीच वाईट बोलत नाही. शिव्या देणं ही शौर्याची किंवा मोठेपणाची खूण नाही, तर ती आतल्या दुर्बलतेची आणि संयमाच्या अभावाची निशाणी आहे. जे स्वतःशीच लढत असतात, ते नकळत शब्दांच्या माध्यमातून इतरांवर राग काढतात. शब्द हे फक्त आवाज नाहीत, ते शक्ती आहे. एक शब्द आयुष्य उभं करू शकतो आणि एक शब्द आयुष्य उद्ध्वस्तही करू शकतो. म्हणूनच जिभेवर नियंत्रण ठेवणं हेच खरं साधन आहे. ज्याने आपली वाणी जिंकली, त्याने आपलं संपूर्ण जीवन जिंकलं असं समजा. माझ्या लेकरांनो, कोणी तुमच्याशी वाईट बोललं, शिव्या दिल्या, तरी त्याच भाषेत उत्तर देऊ नका. मौन धरा, संयम ठेवा, कारण शांत माणसाच्या मागे मी स्वतः उभा असतो. वाईट शब्दांना वाईट शब्दांनी उत्तर दिलं तर पाप वाढतं, पण शांततेने उत्तर दिलं तर पाप संपतं. तुमच्या तोंडातून निघणारे शब्द माझ्या नामासारखे पवित्र असावेत, कारण ज्या जिभेवर माझं नाव आहे त्या जिभेवर शिव्यांना स्थान नसावं. तुमची वाणी शुद्ध ठेवा, मन आपोआप निर्मळ होईल. शिव्यांनी कोणी मोठं झालं नाही, पण गोड बोलणाऱ्यांना माझी कृपा नेहमी मिळाली आहे. संयम, प्रेम आणि शांती हाच माझा खरा संदेश आहे. आजच्या काळात माणूस देवाकडे हात पसरतो, पण स्वतःच्या जिभेवर मात्र ताबा ठेवत नाही. रोज देवाचं नाव घेणारी तीच जीभ रागाच्या क्षणी शिव्यांनी भरून जाते. भक्तांनो, ही विसंगती लक्षात घ्या. जिथे शिव्या असतात तिथे आशीर्वाद थांबतात आणि जिथे वाणी शुद्ध असते तिथे माझी कृपा आपोआप वाहू लागते. शिव्या देणं हे धाडस नाही, तर असहायतेचं लक्षण आहे. जो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही, तो शब्दांवरही नियंत्रण ठेवू शकत नाही. अशा शब्दांनी क्षणभर मन हलकं होतं, पण त्या शब्दांचा भार आयुष्यभर वाहावा लागतो.
नात्यांमध्ये दुरावा वाढतो, मनात अशांती घर करते आणि नशिबाचाही प्रवाह उलटा वाहू लागतो. भक्तांनो, देवाची पूजा फक्त हातांनी होत नाही, ती जिभेनेही होते. एक गोड शब्द बोलणं ही सुद्धा पूजा आहे. शिव्या कमी करणं म्हणजे स्वतःचं आयुष्य स्वच्छ करणं. जसं घर स्वच्छ केल्यावर लक्ष्मी येते, तसंच वाणी स्वच्छ केल्यावर माझी कृपा टिकून राहते.